वाढत्या या उन्हाळ्यात नेहमीपेक्षा वेगळ्या चटपटीत चवीचा पटकन होईल असा नाश्ता बनवतोय. हा नाश्ता बघा अगदी पातळ आहे, पचायलाही हलका आणि विशेष म्हणजे रव्यापासून बनवला आहे. सोडा किंवा इनो सुद्धा वापरायची गरज नाही आणि चवीला तर अगदीच चटकदार लागतो. तर त्यासाठी सुरुवातीला इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलंय आणि या वाटीने बरोबर एक वाटी बारीक रवा घेतला. आता याच वाटीने एक वाटी दही घ्यायचं. आपण जो नाश्ता करतोय तो चवीला छान चटपटीत व्हावा यासाठी यामध्ये एक इंच आलं आणि सोबतच एक हिरवी मिरची घालायची. हिरवी मिरची अशी तोडून घातली म्हणजे अगदी बारीक वाटली जाते. आता यावर झाकण लावून साधारण दोन ते तीन वेळा फिरवायचं. तर हे बघा, हे असं बारीक वाटलं तरी सुद्धा यामध्ये हिरव्या मिरचीच्या बिया असतात किंवा आल्याच्या शिरा असतात, त्यामुळे एका गाळणीने हे सर्व असं गाळून घेऊ. बॅटर अगदी बारीक वाटलंय त्यामुळे हे गाळायला फार वेळ लागत नाही. मिक्सरच्या भांड्याला सुद्धा बरंचसं मिश्रण आहे, तर त्यामध्ये एक वाटी पाणी घातलंय आणि ते पाणी सुद्धा यामध्ये ओतलंय, म्हणजे आपलं बॅटर आपल्याला पाहिजे तेवढ्या कन्सिस्टन्सीचं होतं. तर इथे आपण एक वाटी रवा, त्यासाठी एक वाटी दही आणि सोबतच एक वाटी पाणी वापरलंय. बऱ्याच वेळ काय होतं, दही घट्ट किंवा पातळ असतं, तर त्याप्रमाणे पाण्याचं प्रमाण आपण कमी जास्त करू शकता. तर नेहमी आपण डोसा बनवतो त्यापेक्षा सुद्धा असं पातळ हे मिश्रण करायचं. आता यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालू आणि सोबतच हे पुन्हा एक दोन वेळा असं वर खाली करायचं. तर पळीने याची कन्सिस्टन्सी दाखवते बघा. तर हे बघा, असं एवढं पातळ हे मिश्रण आहे. आता हे मिश्रणाच्या अशाच आपण वड्या करण्यासाठी ठेवू शकता किंवा आपल्याकडे जर वेळ असेल तर यावर झाकण ठेवून पाच मिनिटे असं बाजूला ठेवायचं. पाच मिनिटानंतर यावरचं मी झाकण काढते आणि हे मिश्रण पुन्हा असं वर खाली करते. आता सर्वात शेवटी यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालते. मिश्रण पुन्हा वर खाली करायचं आणि हे प्रत्येकी एक एक वाटी मिश्रण घालण्यासाठी आपण एखादं ताट वापरू शकता किंवा इथे मी हा नॉनस्टिक पॅन वापरलाय, याला तेल वगैरे लावायची गरज नाही. यामध्ये बघा साधारण ही एक वाटी हे मिश्रण घालायचं आणि हे मिश्रण पूर्ण तव्यावर असं पसरायचं. वडी छान पातळ आणि अगदीच मौसूद होण्यासाठी हे मिश्रण फार जाडसर ठेवायचं नाही, शक्य तेवढं असं पातळ पसरू. तव्याला शक्यतो तेल वगैरे न लावता हे मिश्रण असं पसरायचं. तेल जर लावलं असेल तर हे मिश्रण तव्याला व्यवस्थित चिकटत नाही. तर बघा असं पातळ हे पसरलं आहे. आता हे वाफवण्यासाठी एका कढईमध्ये किंवा असं पॅनमध्ये पाणी उकळत ठेवायचं. यावर हा पॅन ठेवायचा आणि वर झाकण ठेवून फक्त दोन मिनिटे याला वाफ आणायची.
गॅस मी मध्यमच ठेवला आहे. तर वरचं झाकण काढल्यावर बघा साधारण दोन मिनिटे झाली आहेत, पण हे मिश्रण व्यवस्थित असं शिजून येतं. पातळ मिश्रण आहे त्यामुळे अगदीच पटकन शिजलं जातं. हात लावल्यावर बघा हाताला सुद्धा अजिबात चिकटत नाही. मिश्रण शिजलेला हा जो वरचा पॅन आहे तो बाजूला काढायचा आणि या उकळत्या पाण्यावर दुसरा पॅन ठेवू शकता किंवा एखाद्या ताटामध्ये मिश्रण घालून ते सुद्धा यावर ठेवू शकता. म्हणजे एकाच वेळी पटपट ही सर्व बॅचेस शिजली जातील. आता बाहेर काढल्यावर याची वाफ गेली आहे. सुरुवातीला कडा अशा सोडवायच्या. तर नॉनस्टिक तवा आहे त्यामुळे चाकू फिरवताना सुद्धा अलगद असा फिरवायचा, म्हणजे तवा खराब होत नाही. पूर्ण गोलाकार चाकू फिरवला की मग मात्र असे उभे काप करायचे. हा नाश्ता बनवताना सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे हे वाफवायला फार वेळ लागत नाही, साधारण दोन मिनिटे पुरेशी होतात. आता ह्या पट्ट्या अशा उचलायच्या तर बघा अगदी पटकन आणि सहज या अशा उलटल्या जातात. तर हे बघा अशा पद्धतीने हे सर्व मी असं उलटून घेते. असं उलटलं की वरून कोथिंबीर किंवा ओलं खोबरं सुद्धा घालू शकता. आणि हे कापून असं सर्व करेपर्यंत आपली दुसरी बॅच सुद्धा वाफून तयार होते, त्यामुळे हा नाश्ता अगदी पटकन तयार होतो. तर या पट्टीचा एक कोपरा असा पकडायचा आणि अशा पद्धतीने अगदीच अलगद याचा असा रोल बनवायचा. तर हे बघा अगदी पातळ असे हे रोल झालेत. अशा पद्धतीने हे रोल बनवले म्हणजे घशामध्ये अडकत नाहीत आणि खायला सुद्धा खूप छान लागतात. आता हे रोल बनवेपर्यंत दुसरी बॅच सुद्धा वाफून झाली आणि जे उरलेलं बॅटर आहे ते फ्रीजमध्ये ठेवून दुसऱ्या वेळी सुद्धा वापरू शकता. या वड्या किंवा हे रोल असेच आपण सर्व करू शकता किंवा याला अजून चटकदार बनवण्यासाठी एक फोडणी द्यायची. तर त्यासाठी दोन चमचे तेलामध्ये एक छोटा चमचा मोहरी घातली. मोहरी मात्र कच्ची न ठेवता चांगली तडकू द्यायची आणि मग यामध्ये पाच सहा कढीपत्त्याची पाने घालून ही फोडणी यावर अशी घातली. हे रोल बघा आत्ताच असे सुंदर दिसतायत आणि खायला सुद्धा फार रुचकर लागतात. शिवाय बॅटर पातळ केलं होतं आणि तव्यावर सुद्धा अगदी पातळ पसरलेलं, त्यामुळे हे रोल बघा असे पातळ आणि चवीलाही खूप छान होतात. तर वाढत्या उन्हाळ्यामध्ये शरीराला थंडावा देण्यासाठी दही आणि रवा वापरून केलेला हा वेगळ्या पद्धतीचा नाश्ता तुम्हाला कसा वाटला कमेंट करून कळवा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशा छान छान नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल आयकॉन दाबा. लवकरच भेटू एखाद्या नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.